नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, मी RJ Nisha, Radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र नेहमी ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर आणि महान व्यक्तींची जीवनगाथा VyaktiVishesh या सत्रामार्फत जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे JamesNaismith. जेम्स नैस्मिथ हे कॅनेडियन अमेरिकन शारीरिक शिक्षक, वैद्य, ख्रिश्चन धर्मगुरू आणि क्रीडा प्रशिक्षक होते, ज्यांना बास्केटबॉल खेळाचे शोधक म्हणून ओळखले जाते. कॅनडामध्ये बास्केटबॉल खेळाचा विकास करताना अमेरिकेत गेल्यानंतर त्यांनी मूळ बास्केटबॉल नियम पुस्तिका लिहिली आणि 1898मध्ये कॅन्सस विद्यापीठाच्या बास्केटबॉल कार्यक्रमाची स्थापना केली. नैस्मिथ 1904मध्ये ऑलिम्पिक प्रात्यक्षिक खेळ म्हणून आणि बर्लिनमध्ये 1936च्या उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये अधिकृत कार्यक्रम म्हणून बास्केटबॉलचा स्वीकार होताना, तसेच राष्ट्रीय निमंत्रण स्पर्धा 1938 आणि NCA स्पर्धा 1939 यांचा जन्म होताना पाहत होते. नैस्मिथचा जन्म 6 नोव्हेंबर 1861 रोजी कॅनडा प्रांतातील एल्मोंटे, वेस्ट कॅनडा येथे झाला. त्यांचे पालक स्कॉटिश होते. नैस्मिथने त्यांचे दिवस कॅच, लपाछपी आणि डक ऑन the rock खेळत घालवले. हा मध्ययुगीन खेळ होता, ज्यामध्ये एखादी व्यक्ती विरोधी खेळाडूंपासून मोठ्या स्किपिंग स्टोनचे रक्षण करते, जे त्यावर लहान दगड फेकून तो पाडण्याचा प्रयत्न करतात.
खडकावर डंक सर्वात प्रभावीपणे खेळण्यासाठी नैस्मिथला लवकरच असे आढळून आले की सॉफ्ट लॉबिंग शॉट सरळ हार्ड थ्रोपेक्षा खूपच प्रभावी आहे. हा विचार नंतर बास्केटबॉलच्या शोधासाठी आवश्यक ठरला. आयुष्याच्या सुरुवातीला अनाथ नैस्मिथ त्याच्या काकू आणि काकांसोबत अनेक वर्षे राहिला आणि अल्मोंटेजवळील बेनीज कॉर्नर्स येथे ग्रेड स्कूलमध्ये शिक्षण घेतले. त्यानंतर त्याने ऑन्टारियोमधील अल्मोंटे येथील हायस्कूलमध्ये प्रवेश घेऊन त्यांनी तिथूनच 1883 मध्ये पदवी प्राप्त केली. त्याच वर्षी नैस्मिथने मॉन्ट्रियलमधील मॅकगिल विद्यापीठात प्रवेश घेतला. जरी त्याचे वर्णन थोडेसे असले तरी तो 5 फूट 10.1 इंच आणि 178 पौंड म्हणजेच 81 किलो वजन असलेला एक प्रतिभावान आणि बहुमुखी खेळाडू होता. त्याने फुटबॉल, लॅक्रोस, रग्बी, सॉकर आणि जिम्नॅस्टिक्समध्ये मॅकगिलचे प्रतिनिधित्व केले. तो फुटबॉल संघात मध्यभागी खेळायचा आणि त्याच्या कानांचे रक्षण करण्यासाठी स्वतःसाठी अनेक प्रकारचे पॅडिंग बनवायचा. त्याच्या उत्कृष्ट जिम्नॅस्टिक कामगिरीसाठी त्याने अनेक विक्स्टिस पदके जिंकली. त्याने शारीरिक शिक्षणात BA आणि मॉन्ट्रियलमधून प्रेस्बिटेरियन कॉलेजमधून डिप्लोमा मिळवला. त्याच्या कारकिर्दीच्या शेवटी 1938 आणि 1939 मध्ये दोन्ही संस्थांकडून मानद डॉक्टरेट मिळाली. 1888 ते 1890 पर्यंत नैस्मिथ शारीरिक शिक्षण शिकवत होते. त्या काळातच ते ॲथलेटिक्सचे पहिले मॅकगिल संचालक बनले. त्यानंतर त्याने इंटरनॅशनल ट्रेनिंग स्कूलमध्ये शिक्षण घेण्यासाठी मॉन्ट्रियल सोडले. स्प्रिंगफील्डला आणलेल्या YMCA physical director training program पूर्ण केल्यानंतर 1891 मध्ये नैस्मिथला पूर्णवेळ फॅकल्टी सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले. स्प्रिंगफील्ड YMCA मध्ये नैस्मिथला न्यू इंग्लंडच्या कडक हिवाळ्यात इनडोअर गेम्सपुरते मर्यादित असलेल्या एका गोंधळलेल्या वर्गाशी झुंजावे लागले आणि त्यामुळे तो सतत रागवायचा. तत्कालीन शारीरिक शिक्षण प्रमुख लुथर गुलिक यांच्या आदेशानुसार नैस्मिथला ॲथलेटिक्स डिस्ट्रक्शन देणारा इनडोअर गेम तयार करण्यासाठी 14 दिवसांचा कालावधी देण्यात आला. गुलिकने मागणी केली की तो जास्त जागा घेणार नाही, त्याच्या ट्रॅक खेळाडूंना आकारात राहण्यास मदत करू शकेल आणि सर्व खेळाडूंसाठी ते योग्य बनवा आणि खूप खडबडीत नाही तर यावर स्पष्टपणे भर दिला. नैस्मिथला नंतर दोन बॉक्स वापरून शारीरिक शिक्षण शिकवण्यासाठी नियुक्त करण्यात आले. त्याने अधीक्षकांना सांगितले की त्यांना दोन बॉक्स एका खांबावर ठेवण्याची आवश्यकता आहे जेणेकरून त्यात एक मोठा चेंडू टाकता येईल. या नवीन खेळाचा विचार करण्याच्या प्रयत्नात नैस्मिथला तीन मुख्य विचारांनी मार्गदर्शन केले. प्रथम, त्याने त्या काळातील सर्वात लोकप्रिय खेळांचे विश्लेषण केले आणि जानेवारी 1939 मध्ये एका रेडिओ मुलाखतीत नैस्मिथने पहिल्या खेळाची आणि वापरण्यात आलेल्या सुरुवातीच्या नियमांची अधिक माहिती दिली.
1892 पर्यंत बास्केटबॉल कॅम्पसमध्ये नैस्मिथ इतका लोकप्रिय झाला होता की अ न्यू गेम नावाच्या एका लेखात त्याचा सर्व हा खेळ प्रकाशित करण्यात आला आणि या खेळाला नायस्मिथ बॉल असे नाव देण्यात आले. 1893 पर्यंत YMCA चळवळीद्वारे बास्केटबॉलची आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख झाली. बास्केटबॉलचा शोध लावल्यानंतर 7 वर्षांनी नैस्मिथ यांनी 1898मध्ये डेन्व्हर येथे वैद्यकीय पदवी प्राप्त केली. त्यानंतर ते कॅन्सस विद्यापीठात आले आणि नंतर कॅन्सस जेहॉक्सचे ॲथलेटिक्स संचालक म्हणून प्रशिक्षक बनले. कॅन्ससमध्ये प्रशिक्षक असताना नैस्मिथने फोग ॲलन यांना प्रशिक्षण दिले, जे नंतर कॅन्ससमध्ये 39 हंगामांसाठी प्रशिक्षक बनले, ज्यामुळे एक लांब आणि प्रतिष्ठित कोचिंग ट्री सुरू झाली. त्यानंतर ॲलनने ॲडॉल्फ रूप आणि डीन स्मिथ यांच्यासह खेळाडूंना प्रशिक्षण दिले, ज्यांनी स्वतः अनेक प्रसिद्ध खेळाडू आणि भविष्यातील प्रशिक्षकांना प्रशिक्षण दिले. मित्रांनो, आज दिनांक 6 नोव्हेंबर आहे आणि आज JamesNaismith यांचा जन्मदिन आहे. JamesNaismith यांनी क्रीडा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर त्यांचं नाव उंचावले आहे आणि आज आपण यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला जर काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880 म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व याचबरोबर तुम्ही Spotify music app, radio public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर आमचं VyaktiVishesh हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असे सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.